नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोदीच्या गॅरंटीमध्ये शेतकऱ्यांचा काय फायदा आहे का नाही याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. कारण शेतीमालाचे कोणतेही भाव वाढत नाहीत, आयात सुरू आहे, निर्यात बंदी आहे आणि निवडणुकीची तयारी सुरू आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांच्या योजना, लोन योजना, नोकरीच्या जाहिराती, शासनाचे नवनवीन GR अशी माहिती आणत असतो. तर मित्रांनो, भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी जंगी तयारी केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या मैदानात 325हून अधिक जागावर विजय मिळवण्याची रणनीती अलीकडेच दिल्लीतील पक्ष मुख्यालयात भाजपकडून ठरवण्यात आली. निवडणुका जिंकायच्या तर ग्राहक मतदार नाराज झाला नाही पाहिजे अशी विद्यमान केंद्र सरकारची धारणा आहे. मतदार खुश झाला, महागाई नियंत्रणात आणून मग त्यासाठी काय करायचं, सगळं सोडून शेतमालाचे भाव पाडण्याचा कार्यक्रम राबवायचा, त्यासाठी काय करायचं, निर्यात बंदी करायची आणि आयातीला मोकळीक द्यायची, असा केंद्र सरकारचा मोघम कारभार सुरू आहे. मागच्या 2 महिन्यात केंद्र सरकारनं शेतमालाचे दर पाडण्याचा सपाटाच लावला आहे. 2 वर्षापूर्वी खाद्यतेल आयात शुल्क 37.5% होतं, पण केंद्र सरकारनं ते 5.5% केलं आणि हेच आयात शुल्कासाठी मार्च 2025 पर्यंतची मुदतवाढ दिली. खाद्यतेल आयातीनं मात्र तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं, कारण सोयाबीन बाजार दबलेला राहिला होता. आसमानी संकटानं उत्पादनात संकट आल्यानं शेतकऱ्याचं गणित कोलमडलं. त्यात सरकारच्या तुघलकी निर्णयानं माती कालवली. एकीकडे आत्मनिर्भर भारताचं स्वप्न दाखवायचं आणि दुसरीकडे परदेशातून आयात करायची असा सरकारचा उरफाटा उद्योग सुरू आहे. मोदी गॅरंटी योजनेत लाभ महाराष्ट्रालाही मिळावा अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांची. ग्राहकांना महागाईची झळ बसू नये म्हणून तत्पर असलेल्या निवडणूकजीवी केंद्र सरकारनं मसूरची आयात शुल्क मुक्त केली आहे. त्यासाठी 1 वर्षाची मुदतवाढ दिली आहे. मसूरवर 30% आयात शुल्क होतं ते हटवलं आहे. त्याचा परिणाम आकडेवारीत सांगायचा तर गेल्या वर्षी 8.58 लाख टन मसूरची आयात यंदा 7 महिन्यात 11.48 लाख टनाच्या घरात पोहोचली आहे. देशातील जनतेच्या आहारात तुरीचा वापर सर्वाधिक होतो. मग तुरीचे भाव वाढले तर त्याचाही फटका निवडणुकीत बसू शकतो याची भीती सरकारला वाटते. म्हणून मग सरकारने काय केलं, तूर आयातीचा लोंढा वाढवला. त्याची सुरुवात 2021च्या ऑक्टोबरपासून सरकारनं करत सुटलं. आधीच 31 मार्च 2024 पर्यंत तूर आयातीची मुदतवाढ दिली होती. ती संपण्याच्या आधीच सरकारनं 28 डिसेंबर 2023 रोजी आयातीचा मार्च 25 पर्यंत मुदतवाढ देऊन टाकली. आणि एवढंच नाही तर 10 लाख टन तूर आयातीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. आणि सगळं सुरू कशासाठी तर महागाई रोखण्यासाठी, कारण लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. शेतकरी मित्रांनो, एकीकडे शेतीमालाच्या आयातीचा ओघ सुरू असताना कांदा निर्यात बंदी, गहू निर्यात बंदी, तांदूळ निर्यात बंदी, साखर निर्बंध असे निर्णय घेऊन केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा बळी घ्यायचा चंगच बांधला आहे. कांदा निर्यात बंदीनंतर 1 रुपये किलोनं कांदा विकण्याची वेळ राज्यातील शेतकऱ्यावर आली. कापसाला हमी भावापेक्षाही कमी दर मिळतो म्हणून शेतकरी टाहो फोडतायत. एरवी CCIच्या कापूस खरेदीला दसऱ्यानंतर सुरुवात केली जाते, पण यंदा मात्र कापूस खरेदीला डिसेंबर उजडावा लागला. दुसरीकडे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CIAच्या डिसेंबरच्या अहवालानुसार केंद्र सरकारच्या 3 लाख कापूस गाठी आयात केली आणि 3 लाख कापूस गाठीची निर्यात केली. म्हणजे जेवढी निर्यात केली तेवढीच आयात केली. जागतिक बाजारात कापूस तेजीत असतानाही देशात मात्र कापूस हमी भावापेक्षाही कमी आहे. थोडक्यात काय तर केंद्र सरकारच्या निवडणुकीच्या शेतकरी विरोधी निर्णयानं देशातील शेतकऱ्यांची राखच केली आहे. नुकत्याच झालेल्या 5 राज्यातील निवडणुकामध्ये पंतप्रधान मोदींची गॅरंटीचा मुद्दा चांगलाच गाजला होता. त्यामुळे भाजपच्या पदरात जनतेनं मतांचा जोगवा घातला, पण शेतकऱ्यांचं वाटोळं करणारे निर्णय सरकार घेतच राहणार असेल तर मोदींच्या गॅरंटीत आणि विकसित राष्ट्र संकल्पनेत शेतकऱ्यांना स्थान आहे की नाही असाही प्रश्न पडतो. शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षात राम मंदिराचा जंगी सोहळा अयोध्येत साजरा केला जाणार आहे. रामाच्या राज्यात सुख आणि समाधान नांदत होतं, जनता सुखी होती असं म्हणतात. त्याचं रामाचं मंदिर उभारलं जात असताना शेतकरी मात्र धुळीस मिसळण्याचं काम केंद्र सरकार करत आहे. धार्मिक मुद्दे घेऊन जनतेला भ्रमित करता येईलही, पण त्याचा विकास मात्र घडवून आणता येणार नाही. मंदिरात राम विराजमान होईलही, पण त्याचं राज्य मात्र बकाल झालेलं असेल, एवढं तरी सरकारनं लक्षात घ्यावं. आणि ही शेतमालावर जी निर्यात बंदी आहे आणि आयात सुरू आहे, ये आयात बंद करावी, कारण त्यापासून कसा तरी शेतकऱ्यांना मालाला भाव मिळेल आणि शेतकऱ्यांचं भलं होईल, एवढीच या सरकारकडून अपेक्षा. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो Subscribe करायला विसरू नका, कारण आपलं हे चॅनल फक्त शेतकऱ्यांसाठी काम करतं. थांबतो. जय हिंद, जय किसान, जय जवान, जय महाराष्ट्र.